बातमी ठाकरे गटाच्या मुखपत्रातनं केलेल्या टीकेची आहे. क्लिप्स करणं आणि लोकांना ब्लॅकमेल करणं हाच भाजपचा जोडधंदा असून त्यावरच त्यांचं राजकारण टिकून आहे, अशी टीका ठाकरे गटाच्या मुखपत्रातून करण्यात आली आहे. तसंच फडणवीसांकडे देशमुखांच्या कोणत्या क्लिप्स आहेत त्या त्यांनी काढाव्याच, असंही ठाकरे गटाचं म्हणणं आहे. तर देशमुखांबाबत आपल्याकडे पुरावे असल्याचा इशारा फडणवीसांनी दिला होता, त्यावरूनच ठाकरे गटानं फडणवीसांना हे आव्हान दिलंय. नेमकं काय म्हटलंय या मुखपत्रात आपण सविस्तर पाहूयात. क्लिप्स करणं आणि लोकांना ब्लॅकमेल करणं हाच भाजपचा जोडधंदा असून त्या जोडधंद्यावरच त्यांचं राजकारण टिकून आहे. गृहमंत्री फडणवीस यांच्याकडे देशमुखांच्या कोणत्या क्लिप्स आहेत त्या त्यांनी काढाव्याच. एकदा महाराष्ट्राला भाजपची विकृती आणि लायकी कळायलाच हवी, असं ठाकरे गटाच्या मुखपत्रात म्हटलंय. बातमी ठाकरे गटाच्या मुखपत्रातनं केलेल्या टीकेची आहे. क्लिप्स करणं आणि लोकांना ब्लॅकमेल करणं हाच भाजपचा जोडधंदा असून त्यावरच त्यांचं राजकारण टिकून आहे, अशी टीका ठाकरे गटाच्या मुखपत्रातून करण्यात आली आहे. तसंच फडणवीसांकडे देशमुखांच्या कोणत्या क्लिप्स आहेत त्या त्यांनी काढाव्याच, असंही ठाकरे गटाचं म्हणणं आहे. तर देशमुखांबाबत आपल्याकडे पुरावे असल्याचा इशारा फडणवीसांनी दिला होता, त्यावरूनच ठाकरे गटानं फडणवीसांना हे आव्हान दिलंय. नेमकं काय म्हटलंय या मुखपत्रात आपण सविस्तर पाहूयात. क्लिप्स करणं आणि लोकांना ब्लॅकमेल करणं हाच भाजपचा जोडधंदा असून त्या जोडधंद्यावरच त्यांचं राजकारण टिकून आहे. गृहमंत्री फडणवीस यांच्याकडे देशमुखांच्या कोणत्या क्लिप्स आहेत त्या त्यांनी काढाव्याच. एकदा महाराष्ट्राला भाजपची विकृती आणि लायकी कळायलाच हवी, असं ठाकरे गटाच्या मुखपत्रात म्हटलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.